नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण जात आहोत शनी शिंगणापूरला शनिदेवाचे दर्शन घेण्यासाठी. जाता जाता हे बघा एक दृश्य खूपच छान वाटलं. तसेच आम्ही पोहोचलो शनी शिंगणापूरच्या पायथ्याशी आणि तेथे जाऊन डायरेक्ट मंदिरामध्ये आपल्याला नेण्याचे जे आहे ते प्रयत्न आहेत. शनिदेवाच्या गावात म्हणजे शनी शिंगणापूरला घडलेली एक घटना तुम्हाला सांगतो. खूपच रहस्यमय घटना आहे. या गावामध्ये कुठल्याही घराला, कुठल्याही दुकानाला दरवाजा नव्हता पूर्वी असं म्हणायचे. पूर्वी असं म्हटलं जायचं की इथे जर चोरी झाली तर जे चोर आहेत ते शिव ओलांडून जात नसायचे, वारंवार तिथेच फिरायचे. या अशा ज्या आहेत येथील गोष्टी आहेत. तसेच सर्वजण भाविक भक्त शनिदेवाच्या दर्शनासाठी येतात आणि दर्शनासाठी तेल, काळे तीळ आणि मीठ असं टाकून देवाला प्रार्थना करतात की देवा, माझे जे संकट आहेत ते पूर्ण दूर होऊ दे. असंच आम्ही पण केलं आणि वरती आलो. वरती आल्यानंतर बघितलं येथे मारुती रायांची मूर्ती, तसेच अभिषेक करण्यासाठी तुम्हाला पाट पण ठेवलेले आहेत आणि अनेक मंदिरं आहेत. त्या मंदिरामध्ये दर्शन घेऊन इथे आपण बघू शकता महंत उदासीन महाराज, महंत उदासी महाराज यांची पण मूर्ती आहे. म्हणजे आपले जे काही दुःख दर्द जे काही असेल ते आपण इथं सांगून आपण निश्चिंत होऊ शकतो. पूर्वी शनिदेवाच्या मंदिरामध्ये महिलांना एंट्री नव्हती, पण आता महिला पण येथे येऊ शकता, महिला पण दर्शन घेऊ शकता, महिलांनी पण दर्शनाचा लाभ घ्यावा अशी सर्वांची इच्छा आहे. तसेच आम्ही गेलो असता तेथे भाविकांची बरीचशी गर्दी होती. वरती जाऊन तेल वाहण्यासाठी वेगळी पावती फाडावं लागते आणि जर ती फाडायची नसेल तर आपल्याला खालूनच तेल अर्पण करावं लागतं. वरती जाऊन तेल वाहण्यासाठी आपल्याला 500 रुपयाची वेगळी पावती असते. जर तुमच्याकडे ती नसेल तर तुम्ही खालूनही अभिषेक करू शकता. अभिषेक करण्यासाठी एक वेगळी रक्कम असते. तसेच शनिदेवाचं महिमा जो आहे तो तिथे गेल्यानंतर खूप प्रचंड असा महिमा असतो. आणि आपण जर कधी शनिदेवाला गेलात, बाहेरून तेल घेण्याची गरज नाही, तुम्हाला आतमध्ये एंट्री केल्यानंतरसुद्धा तेल मिळते आणि बाहेरच्या दरापेक्षा खूप स्वस्त तेल आतमध्ये मिळते. जसं की 200 mlची बॉटल बाहेर 100 रुपयाला देतात, तीच आतमध्ये 40 रुपयाला आहे. असे वेगवेगळे दर आहेत. तसेच येथे आल्यानंतर आपण प्रथमतः मारुती रायांचे दर्शन घेऊन नंतर शैनेश्वराचे दर्शन घेतो आणि दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण थोडं समोर गेल्यानंतर तिथे एक shirdi साईबाबापाशी तिथे एक तसा मठ असतो, तो जो आहे तो मठ पण आहे. वेगवेगळे मंदिरं आहेत, वेगवेगळे मठ आहेत.
त्यानंतर आपण जाऊया प्रसादालयाकडं. इथं जाऊन पाहू शकता आपण, इथे खूप छान प्रसाद मिळतो, जो की 20 रुपयाला एक आहे आणि तो आम्ही परचेस केला. त्यासाठी अगोदर टोकन घ्यावं लागते. टोकन घेऊन इथं टोकन जमा करायचे. जमा केल्यानंतर ते आपल्याला प्रसाद देतात. प्रसाद घेऊन बाहेर आल्यानंतर पहा, एवढं सुंदर दृश्य, एवढी सुंदर अशी कलाकृती आणि प्रत्येक 8 ग्रह आहेत. त्या 8 ग्रहाचे हे जे वरती कमान दिसते, त्या कमानीखाली शैनेश्वराचं प्रत्येक दिशाचं महत्त्व, प्रत्येक दिशाला कुठला देव आहे, प्रत्येक दिशामध्ये काय आहे, या सर्व दिशाचं महत्त्व आपल्याला या मूर्त्यांमध्ये दिलेलं आहे. सर्वप्रथम आपण गेलात तर एक गार्डनला गेल्याचा फील होतो, जसं की shevgaonमध्ये केलेलं आहे. आणि यांनी जो आहे तो रोडाचा आणि जो नदी आहे त्या नदीचा पुरेपूर यूज केलेला आहे. खूप छान वाटतं इथे गेल्यानंतर. आम्ही तर 15-20 मिनटं बसून थोडासा आनंद पण घेतला. प्रत्येक मूर्ती बघितली, प्रत्येक मूर्तीचं महत्त्व काय आहे, त्या मूर्तीमध्ये काय सांगितले, कोणता ग्रह कोणत्या दिशाने आहे हे पण इथे आपल्याला कळालेलं आहे. तुम्ही पण अवश्य गेल्यानंतर इथे फक्त दर्शनच घेऊ नका, तर कोणती मूर्ती कोणत्या दिशेला आहे याचा आपण जो आहे तो आस्वाद घेतला पाहिजे.